Hello guys, welcome back to our channel. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे जे मम्मी वगैरे गावी गेले ते मम्मी पप्पा समर्थ आणि त्यांनी पोपटी पार्टी जी केली आहे आमच्याशिवाय त्याबद्दल आहे.
येस, त्याचा हा पार्ट टू आहे. पार्ट टू आहे हा, जो आम्ही बोलले की अपलोड करू. थोडा लेट केला आहे, बट it's okay.
So एंडपर्यंत बघा.
येस.
ही आम्ही ना संध्याकाळी पोपटी बनवली आहे, पण काय झालं, आमची ना थोडी अर्धा पार्ट आहे ना तो मुंबईला जायची गडबडीत होती, त्यामुळे ही आम्हाला गरम गरम तुम्हाला दाखवता आली नाही, म्हणून आम्ही परत गॅसवर ठेवली आहे की थोडीशी गरम मिळेल तर सगळ्यांना मजा येईल म्हणून. तर ही popati आता आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. तर ही आम्ही आता उलटी करणार आहे. तर काय काय आहे ते बघा. पोपटीमध्ये ही पोपटी जी आहे ती आम्ही ना अलिबागला गेलो होतो सगळे फॅमिली ट्रिपमध्ये, सगळे बहीण भाऊ भाचे भाची सगळे. तर त्यावेळी आम्ही पोपटी खाल्ली होती. आमचा एक मित्र होता, त्याने ती अलिबागला आणून दिली होती. तर आता ही परत पोपटी आम्हाला म्हणजे आम्ही कोकणातली पोपटी बनवली आहे आमच्या गावी, ती आहे ना ती तुम्हाला दाखवतोय. काय आता ती आमची जी दोन चेडवा दोन तीन इली नाही ती गाडी घालणारच आमका. ती म्हणणार तुम्ही पोपटी खाल्लास आमका मिळाली नाही.
बघ करते, सांगते तर ऐकत नाही.
तर ही आता कशी बनवली आहे ती बघा पोपटी. हे अलिबागचो फेमस आयटम हा. अजून एक भाचो येऊ, दोन भाचे येऊचे, एक भाच्याची एक भाची सून येऊच्या,
हॅलो. हो हो, जाऊया थोडा वेळ.
ती आता त्यांका आम्ही ठेवणार याच्यातली. पण आता आम्ही दहा वाजून गेलेत ना, त्याच्यामुळे आता आम्ही
हा हा, दिंड दिंडी कशाला दिंडी बिंडी काढतील ती बघूया आणि येऊया. हो हो.
ही पोपटी आता आम्ही काढता याच्यातली.
हा तेच. नाही अजून. जेवची हा. हा, गेली.
ही आता अंजली आयलंडवर नाही इली तिका पोपटी काय ह्यो नवीनच प्रकार हा.
हा.
तर ती आता अंजली म्हणता ही पोपटी काय आहे ती दाखवा तरी माका.
मी पण आहे भाजी वगैरे सगळी.
ती काही आम्ही आता दाखवणार आहोत. शेंगोत
हो हो. हम्म.
या चिकन ठेवलेलं आहे आतमध्ये, या चिकन हा बघा गरम गरम.
चल मग.
ही अंडी ठेवलेली आहे आतमध्ये. शेंगोला मस्त लागतात. तर आमका तुमका पोपटी बनवतानाचा व्हिडिओ दाखवून मिळाला नाही, पण पोपटी खातानाचा व्हिडिओ दाखवता.
हे चिकन हा, हे शेंगेवर एक शेंग जरा खाऊन बघूया. आम्ही अलिबागला गेला होतो ना तेव्हा popati खाल्ला होता, लय वर्ष झाली. तेव्हा विराचं लगीन झालं नव्हता. त्याच्यामुळे विरा विराला विराची जी बायको हा अंजली, ती पण आमच्या बाजूचीच हा, वैभववाडीची. हॅलो गाव गो तुझं?
सोनाली.
सोनाली.
सोनाळी. सोनाळी पाडावे पाटील. तर आता ते काय बघूच्या की काय या popati नक्की काय असता. तर बघा आता popati तुका हे बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, हे बघ, खाऊन बघ, खाऊन बघ बघ.
हम्म.
आमची काय माहिती अर्धी टीप गेली मुंबई, नाही तर ती टीप असती तर आज तुका लय मजा येईल असती व्हिडिओ बघताना.
ती असती तर बराच झाला असता. भोवतेलाच बसली असती.
काय ती दोन तारखे पण घे.
शीतलने पण नाही बघितले.
समर्थ बघ,
शीतल.
शीतलने पण नाही बघितले.
समर्थ बघ रे. शीतल
झोपत नाही ते, हळू बोला.
ये, ही आता popati आम्ही अर्धीच काढतो कारण अर्धी अजून गोव्यातून निघाली आहेत. ते आज लास्ट एकतीस डिसेंबर असल्यामुळे कामात अडकले आहेत. ते ते येईल की आम्ही परत गरम करून त्यांना ही देणार आहोत.
वाटाणे नाही वाटत, गरम आहे रे.
आता आम्ही हे किती माणसं असता बघा. मी असं आहे, माझी बहीण असा बेबी, माझी बायल असा, झील असा, चेडवा योग नाही आहे. एक भाचो असा, एक भाच्याची बायको असा, एक दुसरो भाचो ते काम कर काम करत अडकलो हा, पण त्याची बायकोही असा.
न्यू इयरचं काम.
पोरगी तो झोपली आता कारण लय हे झालो. ते का दाखव रे.
बायको
पोरगी दाखवा आधी.
ही दोघा पण आज दिवसभर वर्क फ्रॉम होम करत होती.
या काय
आता पोरगी झोपली ना, आमका तो मेन एक व्हिडिओ वालो जो कारागीर होतो तो गेलेलो हा
लोक
श्लोक. तर हे ते आम्ही आता अशीच सगळे ही अशीच ही शेंगे होत त्याच्यातल्यो पावट्यातल्यो आणि हे
पण ते आता ते असे हे करतात. आता ते ह्या पे फॉइल पेपर मध्ये बांधतात, नाही तर आपण खाली ते कॉईल पेपर मध्ये बांधतो.
असे डायरेक्टच असायचे.
हा.
हा,
बंद करू?
हा
बघू आता मला फोटो काढ.
घे घे.
आता ही चव घेऊन बघा तुम्ही, मस्त हा.
बस.
शीतल बघ,
हा हा.
करू बंद मामा?
मस्त. व्हेज पाहिजे व्हेज शेंगा येतो, चिकन बाय चिकन आहे. किंवा तूही दे रे.
शेंगा मस्तच आहे चवीला.
हा शेंगा मस्त. मावशी जरा करून दाखव.
जरा वेगळी चव आली आहे शेंगाला.
बंद.
सुवर्ण काढ सुवर्ण.
त्याच्यात चटणी बिटणी मस्त लागत होती ना.
हम्म, त्या दिवशी मागच्यात ना.
हम्म.
हो.
आता एक भाजी ना चालू केलं रे.
बिर्याणी सारखी.
याची ग्रेव्ही ना लावतात ना मसाला.
हम्म? एक भाजी आमची ना बाय सोनल ल- तिकीट काढून फसली.
हम्म.
त्या दुकानात तिकीट काढला पण ते आपल्या बाहेर फसली. जर पोपटी बघितला तर बोलतोय बघा चुकला सगळा. ही आता बघा सगळी बाकीची राहिली ती मजा मारतात. समजलं की नाही? ही पोपटी विराटने एक कष्ट करून घेऊन येईल बा. हं? तर बघण्यासारखा बघा सगळी
विराचं जाऊ दे, तुमची इच्छा पूर्ण झाली. पोपटी खाऊचा, पोपटी खाऊचा.
इच्छा पूर्ण म्हणजे काय काहीतरी वेगळा काहीतरी पाहिजे ना.
कधीपासून पोपटी पोपटी करत होता.
कारण चिकन आम्ही काय आम्ही यायला कर्जतला गेला होता सगळी फॅमिली, तेव्हा आम्ही बघितलं ही मिळात काय म्हणून, पण नाही मिळाले. तेव्हा जेव्हा मिळाले असते तर फडशाच पडलो असतो, काय कुठलीच नसती.
हम्म. हम्म.
कारण जवळजवळ तीस पस्तीस माणसं होती आणि आता काय झाली अर्धी फसून चुकून गेली जमाल ना, त्याच्यामुळे आम्ही अर्धी राहिला, अर्धी कामात टाकली, अर्धी गोव्यातून येतात आणि अर्धी मुंबईत गेली.
हम्म. हम्म.
त्याच्यात ना खड्याचं मीठ टाकलंय. खडे रॉ मीठ.
अजून कसला काढायचा?
चिकन हे बघ, तंदुरी असते ना तंदुरी, तसं पीस आहे ना तंदुरी बघ.
हम्म. हा तसंच टेस्ट येते. हम्म.
बघ कसं वाटलं सांग समजलं.
अहो ते खात नाही ना.
खाते खाते खाते
नाही चिकन खात.
चिकन नाही खाणार?
खाते परेश बोलला खाते.
हम्म हम्म खाते.
त्या दिवशी खाल्लेलं ना तुम्ही, थोडंसं टेस्ट केलेलं.
खाते मी.
चिकन थाळी घेतली.
हे असं असं काय ते वेगळ्या प्रकारासाठी खाते ती. ते रोजचं जे हे हे चिकन खात नाही. त्या वहिनीला
पंकज पंकजला चुकला.
हम्म.
खाणारा पंकज.
पंकजासाठी आता आम्ही सुकी जोडीया जवलं पाठ जवलं पाठवलेला, त्याच्यात पण कधी मजा मारून घ्यायची, आपली आनंद मारून घ्यायचो.
हम्म.
आई गं, गरम बघ काय.
पार्ट टू मध्ये सगळी पोपटी जी होती.
आता परत चुलीवर ठेवलेलंस की काय?
हा तुमच्या गरम.
ठीक आहे, पण ठेवतो.
आता पार्ट टू मधली पोपटीचा आता रेसिपी बघताय.
या.
सोड, काय बोलू यार मी.
सो आता तुम्ही बघितलं असेल यांनी पोपटी पार्टी काय एन्जॉय केलं आहे मस्त गावी. सो आता आम्ही पण आणि आम्ही पण बघितलं आहे. तर आता आम्ही जेव्हा नेक्स्ट टाईम गावी जाणार आहोत तेव्हा आम्हालाही पोपटी पार्टी हवी आणि आम्ही घेऊनच राहणार आहे.
द्यावी लागेल, द्यावीच लागेल.
सो चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि अशाच व्हिडिओसाठी like, share and subscribe.
Like, share and subscribe.
Bye bye.